नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आवड शिक्षणाची या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वाक्प्रचार या टॉपिकवर काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. स्पर्धा परीक्षांमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे वाक्प्रचार या टॉपिकवर प्रश्न विचारले जातात, जसं की रिकाम्या जागी योग्य वाक्प्रचार निवडा, किंवा मग तुम्हाला वाक्प्रचार आणि त्यांचे अर्थ दिलेले असतील आणि योग्य जोडी निवडायला सांगितलेली असेल, किंवा मग डायरेक्ट तुम्हाला वाक्प्रचार दिलेले असतील आणि पर्यायात चार अर्थ दिलेले असतील आणि त्याच्यापैकी योग्य अर्थ निवडायला सांगितले असेल. अशा प्रकारे तुम्हाला स्पर्धा परीक्षांमध्ये वाक्प्रचार या टॉपिकवर प्रश्न येत असतात. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये दहा वेगवेगळ्या प्रकारे प्रश्न बघणार आहोत. सर्व प्रश्न हे वाक्प्रचारावरच असणार आहेत आणि परीक्षेच्या दृष्टीने हे खूप महत्त्वाचे आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे आपण पहिला प्रश्न बघणार आहोत. खाली दिलेल्या वाक्यात रिकाम्या जागी योग्य वाक्प्रचार लिहा. इथे तुम्हाला एक वाक्य दिलेलं आहे आणि त्याच्या खाली चार पर्याय दिलेले आहेत. चारही वाक्प्रचार आहेत, त्याच्यापैकी तुम्हाला योग्य तो वाक्प्रचार रिकाम्या जागी लिहायचा आहे. वाक्य हे तुम्हाला संदर्भासाठी दिले, तो संदर्भ लावून तुम्हाला वाक्प्रचार ओळखायचा आहे. इथे वाक्य दिलेलं आहे, ते अवघड काम पूर्ण होण्यासाठी गोपाळने रिकामी जागा, आणि चार पर्याय आहेत. पहिला पर्याय आहे जीव की प्राण असणे, दुसरा आहे नाकी नऊ येणे, आणि तिसरा आहे जीवाचे रान करणे, चौथा आहे जीवात जीव येणे. तर इथे आपल्या वाक्या वाक्यासाठी योग्य हा पर्याय आहे जीवाचे रान करणे. आता उत्तर असं येणार आहे, ते अवघड काम पूर्ण होण्यासाठी गोपाळने जीवाचे रान केले. म्हणजे इथे आपण वाक वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग केला, म्हणजे आपला आपलं उत्तर असणार आहे जीवाचे रान करणे, पर्याय क्रमांक तीन. आता आपण पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न थोडा वेगळ्या प्रकारचा आहे. आता इथे प्रश्न दिला आहे, चुकीचा अर्थ असलेला वाक्प्रचार कोणता किंवा चुकीचा अर्थ असलेला वाक्प्रचार निवडा. इथे तुम्हाला चार वाक्प्रचार आणि त्यांचे अर्थ दिलेले आहे. पहिला आहे जीव मुठीत धरणे, त्याचा अर्थ आहे जीवास जपणे. दुसरा आहे आवडा गिळणे, त्याचा अर्थ दिला आहे दुःख आवरणे. तिसरा पर्याय आहे डोक्यात प्रकाश पडणे आणि त्याचा अर्थ दिला आहे चक्कर येणे. चौथा पर्याय आहे जीवात जीव येणे आणि त्याचा अर्थ आहे हायसे वाटणे. तर इथे चुकीचा पर्याय आहे, चुकीचा वाक्प्रचार आणि अर्थ आहे डोक्यात प्रकाश पडणे, ज्याचा अर्थ दिला आहे चक्कर येणे, हे चुकीचं आहे. डोक्यात प्रकाश पडणे म्हणजे एखादी गोष्ट समजणे, उकल होणे. बाकी तिघही पर्याय हे योग्य आहेत, म्हणजे वाक्प्रचार आणि त्यांचे अर्थ बरोबर आहे, फक्त तिसरा हा चुकलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन. आता आपण पुढचा प्रश्न बघूयात. पुढचे काही प्रश्न जे दिलेले आहेत त्याच्यात तुम्हाला वाक्प्रचार दिलेला आहे आणि पर्यायामध्ये अर्थ दिले, तर तुम्हाला योग्य अर्थ निवडायचा आहे.
आपला तिसरा प्रश्न आहे शहानिशा करणे हा वाक्प्रचार आहे, त्याचा आपल्याला अर्थ शोधायचा आहे. पर्याय क्रमांक एक रात्र पडणे, पर्याय क्रमांक दोन प्रकाश पसरणे, पर्याय क्रमांक तीन रात्र संपणे आणि पर्याय क्रमांक चार एखाद्या गोष्टीबाबत चौकशी करून खात्री करून घेणे. तर शहानिशा करणे म्हणजे एखाद्या गोष्टीबाबत चौकशी करून खात्री करून घेणे, म्हणजे इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न आहे, पुढचा वाक्प्रचार आहे डोळ्याचे पारणे फिटणे. इथे पर्याय आहेत एक समाधान होणे, दोन पाहून समाधान होणे, तीन उपवास सोडणे, चार खुश होणे. तर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार खुश होणे. डोळ्याचे पारणे फिटणे म्हणजे खुश होणे. त्यानंतर पुढचा वाक्प्रचार आहे, पुढचा प्रश्न आहे मनात घर करणे आणि पर्याय आहेत, पहिला आहे मनाप्रमाणे वागणे, दुसरा आहे मनात कायमचे राहणे, तिसरा आहे राग येणे, चौथा पर्याय आहे राग येईल असे बोलणे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन मनात कायमचे राहणे. मनात घर करणे म्हणजे मनात कायमचे राहणे. आता आपण पुढचा वाक्प्रचार बघू. सहावा प्रश्न, दुसऱ्यांच्या ओं ओंजळीने पाणी पिणे आणि चार पर्याय आहेत. पहिलं भांडे नसल्याने ओंजळीने पाणी पिणे, नंबर दोन दुसऱ्याने पाणी पाजणे, नंबर तीन दुसऱ्याच्या सांगण्याप्रमाणे वागणे, नंबर चार दुसऱ्याला सांगून पाणी पिणे. तर इथे योग्य पर्याय उत्तर असणार आहे दुसऱ्याच्या सांगण्याप्रमाणे वागणे. आता आपण पुढचा प्रश्न बघूयात. पर प्रश्न क्रमांक सात, अक्काबाईचा फेरा आणि चार पर्याय आहेत. पहिला आहे अक्काबाई फिरत फिरत येणे, दुसरा आहे गरिबा घरी अक्काबाई जाणे, तिसरा आहे अत्यंत गरिबी येणे, चौथा आहे अक्काबाईने फेर धरून नाचणे. तर इथे योग्य अर्थ आहे अत्यंत गरिबी येणे. अक्काबाईचा फेरा म्हणजे अत्यंत गरिबी येणे. आता आपण पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक आठ, बार उडवणे. पर्याय आहेत एक कार्य पूर्ण करणे, दोन फटाक्याचे बार काढणे, तीन बंदुकीच्या फेरी झाडणे आणि चार कार्यात फटाके उडवणे. तर इथे योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक एक कार्य पूर्ण करणे. बार उडवणे म्हणजे कार्य पूर्ण करणे. आता आपण पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न हा थोडा वेगळ्या प्रकारचा आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला एक वाक्प्रचार दिलेला आहे आणि त्याच्यासाठी योग्य वाक्य विचारलेलं आहे. इथे प्रश्न आहे, डोळे निवणे हा वाक्प्रचार खालीलपैकी कोणत्या वाक्यासाठी योग्य आहे? आणि चार वाक्य दिली. पहिलं आहे समोरचा अपघात बघून तिचे डोळे निवणे, दुसरा आहे अचानक समोर वाघ पाहिल्यावर तिचे डोळे निवले, किंवा तिसरा आहे चंदूचे परीक्षेतील कमी गुण पाहून डोळे निवणे, चौथं आहे, शिवरायांच्या राज्याभिषेकाचा सोहळा पाहताना जिजाबाईचे डोळे निवले. मग इथे कोणता पर्याय योग्य असणार आहे? आपलं उत्तर काय आहे? तर इथे उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, शिवरायांच्या राज्याभिषेकाचा सोहळा पाहताना जिजाबाईंचे डोळे निवले. डोळे निवले म्हणजे खूप समाधान वाटणे, आनंद होणे. आता आपण पुढचा प्रश्न बघूयात. दहावा प्रश्न म्हणजे आपला शेवटचा प्रश्न. इथे प्रश्न दिला आहे, खाली दिलेल्या चार पर्यायांपैकी एक वाक्प्रचार ओळखा. म्हणजे तुम्हाला एकच वाक्प्रचार दिलाय, बाकीचे वेगवेगळ्या गोष्टी दिल्या. इथे पर्याय आहे, पहिला आहे मनी वसे ते स्वप्नी दिसे, दुसरा आहे घर डोक्यावर घेणे, तिसरा आहे नाचता येईना अंगण वाकडे, चौथा आहे गरजेल तो पडेल काय. आणि इथे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, घर डोक्यावर घेणे. फक्त हा एकच वाक्प्रचार आहे, बाकी तिघी या म्हणी आहेत, मराठी म्हणी आहे. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या दहाव्या प्रश्नांचं उत्तर आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. वाक्प्रचार या टॉपिकवरचे हे दहा प्रश्न जर तुम्हाला आवडले असेल आवडले असतील तर एक लाईक करा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.